मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपले आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बोनस व फेस्टिवल संदर्भात ABP माझावर बातमी, एसटी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पहा व्हिडिओ.
एसटी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. एसटीचा अडकलेला बोनस तातडीनं देण्याचे आदेश काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी परिवहन प्रशासनाला दिलेत. त्यामुळे लवकरच कर्मचाऱ्यांना आपला बोनस मिळणार आहे.
मंडळी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी राज्यपालांकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सादर केला व तो महामहिम राज्यपालांनी मंजूरही केला. परंतु नवीन मुख्यमंत्री जोपर्यंत शपथ घेत नाहीत तोपर्यंत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून तात्पुरता पदभार दिला आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री साहेबांनी देखील एसटी कर्मचाऱ्यांना तातडीने बोनस अदा करण्याचे आदेश परिवहन विभागाला दिलेले आहेत. तसेच उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर महादेवजी कुसेकर साहेब यांच्यासोबत एसटी कामगार संघटना आणि कष्टकरी जनसंघ यांनी बैठक घेऊन एसटी कर्मचाऱ्यांना तातडीने बोनस व फेस्टिवल देण्यासाठी मागणी केली. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी एसटी कर्मचाऱ्यांना ताबडतोब बोनस देण्यासाठी आदेश दिलेले आहेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना थोडाफार दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.